मित्रो नमस्कार. सध्या जी बातमी सर्वात जास्त चर्चेत आहे ती म्हणजे सोनम आणि राजा रघुवंशीच्या हनीमूनची. मेघालयात शिलाँगजवळ मृतावस्थेत सापडलेला राजा रघुवंशी आणि गायब झालेली त्याची पत्नी सोनम या गुंतागुंतीच्या प्रकरणाचा छडा लावला मेघालय पोलिसांनी. त्या ऑपरेशनचं नाव देखील होतं ऑपरेशन हनीमून. तुम्हाला माहीतच आहे की राजा रघुवंशी नावाचा एक ट्रान्सपोर्ट व्यावसायिक, त्याच्या हत्येचं हे प्रकरण आहे. ही बातमी इतकी चर्चेत असण्याचं कारण म्हणजे ज्या क्रूरपणे ही हत्या घडवण्यात आली आणि एका निष्पाप माणसासोबत ज्या प्रकारे विश्वासघात झाला ती गोष्ट लोकांच्या मनातून जात नाहीये. सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, सोनम रघुवंशीनं राजाची हत्या का केली? जर तिला राजाशी लग्न करायचं नव्हतं तर तिने केलं नसतं, आणि जर लग्न केलंच होतं आणि सोबत राहायचं नव्हतं तर ती वेगळी होऊ शकली असती, घटस्फोटही घेता आला असता. राजाने तिच्यावर अशी कोणतीही जबरदस्ती केली नव्हती किंवा तिच्यासोबत कोणताही अन्याय केला नव्हता. मग अशा निष्पाप माणसाचा जीव घेण्याचं कारण काय असू शकतं? हीच गोष्ट लोकांच्या पचनी पडत नाहीये. का मारला असेल? सुरुवातीला या प्रकरणामागे लव्ह ट्रँगल असल्याचं सांगितलं गेलं. लव्ह ट्रँगल समजू शकतो आणि पुराव्यांवरून हे स्पष्टही होतं की तिचं दुसऱ्या मुलाशी अफेअर होतं. त्यांच्यात सतत बोलणं आणि चॅट सुरू होते. आता एक चॅट रिलीज झालाय त्यांचा की वो राजा मेरे करीब आ रहा है, राजा को देखो ना, म्हणजे ती त्या राजशी बोलते. या सगळ्या गोष्टींची नोंद आहे आणि कोणीही ते नाकारू शकत नाही. पण लव्ह ट्रँगलमध्ये राजाला मारणं गरजेचंच होतं का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण राजा रघुवंशीनं सोनमला पकडून तर ठेवलं नव्हतं की आता तुला माझ्यासोबतच राहावं लागेल आणि लग्न कर, नाहीतर मी स्वतःचं काहीतरी बरं वाईट करून घेईन, असं काहीच घडलं नव्हतं. लग्नही दोन्ही कुटुंबांच्या संमतीनं, रजा म्हणजे काय म्हणतात त्याला, परवानगीने झालं होतं. दोन्ही कुटुंब एकत्र बसून त्यांनी ठरवलं होतं. त्यामुळे ही एक धक्कादायक बाब आहे. तुम्ही विचार करत असाल की मी हे सगळं का बोलतोय, कारण प्रामाणिकपणे सांगायचं तर मला अजूनही ही गोष्ट पचायला खूप कठीण जाते. कारण हत्येचा नेमका हेतू काय असू शकतो हे मला समजत नाही. येत्या काही दिवसात पोलीस तपास करतील आणि सोनम, तो राज कुशवाहा आणि त्यांनी ज्या सुपारी किलरच्या मदतीने एका निष्पाप माणसाची हत्या केली आहे ती का केली आहे हे नक्कीच समोर येईल. त्यांच्या मनात नेमकं काय चाललं होतं, त्याची राजा त्या राजा रघुवंशीची मालमत्ता हडपायची होती की कोणाचा सूड घ्यायचा होता त्यांना. ते आपल्या आईबापांवर तर नाराज नव्हती ना की तुम्ही जबरदस्तीनं माझं लग्न दुसरीकडे करतात, त्यामुळे मी स्वतः तर बर्बाद होईनच पण तुम्हालाही बर्बाद करेन, असा काही माइंडसेट तर नव्हता ना त्या सोनमचा. या सगळ्या प्रश्नांची उकल येत्या काही दिवसात होणारच आहे.
पण आज या प्रकरणाशी संबंधित एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो, ती म्हणजे या प्रकरणात सोनम रघुवंशीला फाशीची शिक्षा निश्चित आहे. आता तुम्ही म्हणाल की फाशीची शिक्षा कशी निश्चित आहे, कोर्ट ठरवेल, तू कोण सांगणारा? असा कोणता पुरावा पोलिसांच्या हाती लागलाय आणि अशा कोणत्या गोष्टी आहेत? कारण अनेकांच्या मनात हाच संशय आहे, संभ्रम आहे की सोनमने खरोखरच हत्या केली आहे का? आज जवळपास सगळ्याच क्राईम रिपोर्टर्सच्या मनात एक सवाल उभा राहतोय, खरोखरच या मुलीने आपल्या नवऱ्याला मारलंय का? मला तर वाटतं जेव्हा पोलीस अशा गंभीर प्रकरणांमध्ये कोणाला आरोपी बनवतात आणि विशेषतः असं प्रकरण जे लोकांमध्ये खूप चर्चेत आहे, तिथे पोलिसांची एक छोटीशी चूकही त्या संपूर्ण पोलीस विभागाच्या प्रतिष्ठेला मोठा धक्का पोहोचवू शकते. त्यामुळे जर पोलीस ठामपणे सांगत असतील की सोनम या प्रकरणात मुख्य सूत्रधार आहे, तिनेच हत्या केली आहे, तर निश्चितपणे पोलिसांकडे असे पुरावे आहेत ज्यामुळे ते सोनमला खुनी ठरवू शकतात. ते कोणते पुरावे आहेत याबद्दल मी आज तुमच्याशी बोलणार आहे. एक एक करत मी तो तुम्हाला मुद्देसूद ते सगळं सांगतोय. सोनम रघुवंशीच्या विरोधातले प्रमुख पुरावे. सर्वात आधी तुम्हाला हे माहीत असायला हवं की सोनम रघुवंशी इतके दिवस गप्प बसली होती. पोलीस ठाण्यात, गाडीत प्रवास करताना, विमानात तिने आपलं डोकं खाली ठेवलं होतं. ती जास्त काही खात पीत नव्हती, जगण्यासाठी जेवढं आवश्यक असतं तेवढंच ती घेत होती आणि कोणाशीही बोलत नव्हती. पण काल बुधवारी अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी तिने पहिल्यांदाच ढसढसा रडत आपला गुन्हा कबूल केला आहे. तिने गुन्हा का कबूल केला? कारण पोलिसांनी सोनम रघुवंशीच्या समोर पुराव्यांचा एक ढीग ठेवला. मित्रो, सोनमच्या विरोधात असे कोणते पुरावे आहेत ज्या पुराव्यांच्या आधारे मीही तुम्हाला सांगू इच्छितो की सोनम रघुवंशीला फाशीची शिक्षा का निश्चित आहे. मेघालय पोलिसांनी सुमारे बेचाळीस सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचं फुटेज गोळा केलेलं आहे. हे बेचाळीस C C T V footage जे आहेत ते केवळ चेरापुंजी किंवा सोहरा परिसरातले नाही आहेत, तर तिने मेघालयमध्ये जिथे जिथे प्रवास केला तिथले आणि मेघालयच्या बाहेरचेही अनेक फुटेजेस आहेत. आता त्यातलं अजून बरंच काही पोलिसांना मिळवायचं आहे, पण बऱ्यापैकी फुटेज पोलिसांनी जमा केलं आहे. आज बेचाळीस सी सी टी व्ही कॅमेऱ्यांच्या फुटेजमध्ये सोनम रघुवंशीच्या संशयास्पद हालचाली कैद झालेल्या आहेत. सोनम सुपारी किलरशी कशी बोलते, त्यांना कशी भेटते, ती कशी प्रवास करते, ती गुवाहाटी मार्गे इंदूरकडे कशी जाते, या सगळ्या गोष्टी त्या बेचाळीस सी सी टी व्ही कॅमेऱ्यांच्या फुटेजमध्ये स्पष्ट झालेल्या आहेत. पोलिसांनी पकडलेले तिन्ही सुपारी किलर, त्यांच्यासोबतची सोनम, राजा रघुवंशीच्या हत्येपूर्वी आणि हत्येनंतर त्यांचं भेटणं बोलणं स्पष्टपणे त्या फुटेजमध्ये दिसतंय. आणि या सगळ्या गोष्टी स्पष्ट करतात की सोनम आणि ते सुपारी किलर यांच्यामध्ये कनेक्शन होतं. ते सतत भेटत होते, बोलत होते, हत्येपूर्वी आणि हत्येनंतरही. त्यामुळे हा एक मोठा पुरावा आहे जो दृश्यात्मक पुरावा आहे, ज्यात जगातली कोणती याला म्हणजे या गोष्टी या पुराव्याला जगातली कोणतीही शक्ती नाकारू शकत नाही की हे खोटं आहे म्हणून. सोनम रघुवंशीही नाही. त्यामुळे मेघालय पोलिसांनी आज जेव्हा सोनम रघुवंशीला ते C C T V footage दाखवलं आणि विचारलं, तू जो काय कांगावा करतेस की हे कुठल्या तरी गुंडांनी केलंय, तर मग हे काय? आणि ते बघितल्यानंतर सोनम रघुवंशीला वाटलं की आता वाचण्याचा कोणताही मार्ग शिल्लक राहिलेला नाही, म्हणून ती ढसाढसा रडू लागली आणि तिने कबूल केलं की हो, मीच राजाची हत्या केली आहे. पण ही फक्त एका पुराव्याची झलक होती. आता बेचाळीस सी सी टी व्ही फुटेजमध्ये तेवढेच पुरावे कैद झालेले आहेत. सोनम रघुवंशीने घातलेले एक जॅकेट घटनास्थळापासून थोड्याच अंतरावर सापडलं आणि ते जॅकेट रक्ताने माखलेलं होतं. आता प्रश्न असा आहे की सोनमनं स्वतः आपल्या हातांनी वार केलेला नाही आहेत राजावर. तसं तुम्ही ऐकलं असेल, कथेत असं सांगितलं गेलं की सोनम रघुवंशीने मारेकऱ्यांना सांगितलं की त्याला मारून टाका, म्हणजे किल हिम असं तिने ऑर्डर दिली. तेव्हा मारेकऱ्यांनी हल्ला केला तिच्या इशाऱ्यावर. मग सोनमच्या जॅकेटवर रक्ताचे शिंतोडे कसे आले? सोनम इतकी जवळ उभी होती का राजाच्या? नाही. याचं उत्तर असं आहे की सोनमने तिचा एक तिचं जे जॅकेट होतं ते एका मारेकऱ्याला दिलं होतं ज्याने हल्ला केला. तो जॅकेट घालून त्याने रघु राजा रघुवंशीवर हल्ला केला. तेव्हा रक्ताचे जे काही शिंतोडे त्याच्या जॅकेटवर उडाले आणि नंतर त्याने तो जॅकेट तिथेच सोडला. अशाच प्रकारे जॅकेट व्यतिरिक्त एक रेनकोटही रक्ताच्या शिंतोड्यांनी माखलेलं सापडलेलं आहे. एक व्हाईट कलरचं टी शर्ट जे सोनमने घातलं होतं आदल्या दिवशी, तेही जप्त करण्यात आलं. आणि हे जॅकेट, रेनकोट, टी शर्ट सारख्या वस्तू ज्यांच्यावर रक्ताचे शिंतोडे सापडलेत आणि त्या वस्तू हत्येपूर्वी सोनमच्या जवळ होत्या, हे या गोष्टींची पुष्टी करतं की हत्या सोनमच्या उपस्थितीत झालेली आहे. जर सोनमच्या उपस्थितीत हत्येची घटना घडली आणि सोनम निर्दोष असती तर तिला लगेच, ती जिवंत आहे आणि तिला कोणतीही दुखापत झालेली नाहीये, त्या परिस्थितीत ती तिथून पळून गेली असती. पोलिसांना तिने जाऊन सांगितलं असतं, एखाद्या गावकऱ्याला तिने सांगायला हवं होतं, कोणाकडून तरी मदत घ्यायला हवी होती की काही गुंड आहेत जे मारतात माझ्या नवऱ्याला, मी त्यांच्या तावडीतून सुटून पळून आले. चला आपण असं मानून चालूया की सोनमच्या खोट्या कथेनुसार सुरुवातीला तिला अपहरणकर्त्यांनी पकडलं होतं, पण जेव्हा ती पहिल्यांदा त्यांच्या तावडीतून सुटली तेव्हा सुटताच तिला ओरडायला हवं होतं की माझ्या पतीची हत्या झाली आहे, मी कशी तरी त्यांच्या तावडीतून सुटून आलेली आहे. पण असं काहीच झालं नाही. ती गाझीपूर उत्तर प्रदेशमधल्यानंतर एका ढाब्यावर शांतपणे सापडते.
खरं तर ती पुढे काय करायचं याचं नियोजन करत होती त्या सगळ्या कालावधीत. सोनम रघुवंशी सुपारी किलरसोबतही मोबाईल फोनवरून सतत बोलत होती. तिन्ही किलरसोबत नाही, एका किलरसोबत बोलत होती त्यातल्या, आणि सोबतच आपल्या प्रियकर राज कुशवाशीही बोलत होती. ते चॅट्स, ते मेसेज, ती लोकेशन शेअरिंग या सगळ्या गोष्टी पोलिसांनी मिळवलेल्या आहेत, पोलिसांच्या ताब्यात आहेत आता. आणि तो एक मोठा इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स सोनम रघुवंशीच्या विरोधात सिद्ध होणार आहे कोर्टात. या व्यतिरिक्त ती आपल्या प्रियकराशी जे बोलत होती, तर प्रियकराचा मोबाईल फोनही पोलिसांकडे आहे. आता त्या मोबाईल फोनमधलं संभाषण जे आहे त्याचे तपशील, जे सुपारी किलरच्या मोबाईलमधलं फोनमधलं जे संभाषण आहे आणि चॅटिंग आहे त्याचे तपशील, तेही सोनम रघुवंशीसोबतच्या त्यांच्या संवादाला पुष्टी देणार आहेत. आणि या गोष्टींचा अर्थार्थी हाच एक अर्थ लावला जाऊ शकतो की हे सगळे एकमेकांशी मिळालेले होते. या प्रकरणात एक पुरावा सोनमचा आपल्या सासू उमा रघुवंशीसोबत झालेला शेवटचा संवाद आहे फोनवरून. तुम्हाला आठवत असेल, तुम्ही टी व्हीवर पाहिलंही असेल आणि ऐकलंही असेल, ती ऑडिओ क्लिप सगळ्या चॅनल्सने दाखवली, ऐकवली. सोनम रघुवंशीने या घटनेनंतर लगेच तेवीस मे रोजी आपल्या सासू उमा रघुवंशीला फोन केला होता, तिच्याशी बोलत होती. उमा तेव्हा आपल्या मुलाबद्दल विचारत होती की कुठे आहे राजा, कैसा है. आणि त्यावेळेला सोनमने सांगितलं होतं की वो आगे निकल गया है, तो थोडा पुढे गेला आहे, मी मागे राहिली आहे. आता हे कसं विचित्र नाही वाटत तुम्हाला? एक नवपरिणीत जोडपं जे हनीमूनसाठी गेलेलं आहे, ताजं ताजं प्रेम आहे, लग्न झालेलं आहे, लोक इथे एकमेकांच्या हातात हात घालून राहतात, कोणी हात सोडत नाहीत. बऱ्याच हनीमून कपलच्या जे हनीमून सूट्स असतात, रूम असतात, त्यांच्या बाहेर एक टॅग लावलेला असतो, do not disturb. मग हे असं नातं सुरुवातीच्या दिवसांमध्ये जास्त नवरा बायकोंमध्ये, इथं काय वेगळंच होतं. नवरा खूप पुढे निघून गेलाय, बायको खूप मागे राहिलेली आहे, ती सासूला बोलते. ही एक संशयास्पद गोष्ट आहे सगळ्यात मोठी. दुसरं म्हणजे सोनम रघुवंशीने सासूला सांगितलं होतं की आज माझा उपवास आहे आणि राजा मला उपवास सोडायला सांगत होता, पण मी कोणत्याही परिस्थितीत उपवास सोडणार नाही, मी उपवास कंटिन्यू करते. तुम्हाला माहीत आहे का, जेव्हा पोलीस या प्रकरणाची पडताळणी करत होते ते ऑडिओ ऐकल्यानंतर आणि जेव्हा पोलीस त्या होमस्टेमध्ये पोचले तेव्हा पोलिसांना कळलं की हत्येनंतर संध्याकाळी जेव्हा सोनम रघुवंशी त्या होमस्टेमध्ये पोचली तेव्हा तिनं तिथं पोटभर जेवण केलं होतं. म्हणजे पतीची हत्या करत असताना ती हसत हसत त्याच पतीच्या आईसोबत बोलत होती आणि खोटं बोलत होती की तिने उपवास केलाय. तर प्रत्यक्षात उपवास वगैरे काही नव्हता, हॉटेलमध्ये जाऊन मनसोक्त जेवण करत होती ती.
पुरावा आहे, प्रूफ आहे. आता तो गाईड हा एक मोठा पुरावा ठरू शकतो. त्या गाईडने सोनम रघुवंशीला मारेकऱ्यांसोबत पाहिलं. तो किती महत्त्वाचा पुरावा आहे लक्षात घ्या. मुळात ही ती पहिली लीड होती त्यामुळे सोनम रघुवंशीचा हा खोटा बुरखा टराटरा फाटला. अल्बर्ट पिडे असं काहीतरी नाव आहे त्या गाईडचं, ज्याने सोनम रघुवंशीला तीन हिंदी भाषिक लोकांसोबत राजा रघुवंशीच्या हत्येपूर्वी बोलताना पाहिलं होतं. मेघालयमध्ये हिंदी बोलणारे लोक विरळाच असतात आणि त्यात या दोन हिंदी भाषिक कपलना ते तीन लोक भेटले. राजाही या त्या तिन्ही लोकांशी बोलत होता, कारण राजाला वाटलं की हे सगळे आपल्याकडचे लोक आहेत, हिंदी भाषिक आहेत. त्यांनी सांगितलं असेल की मी इंदूरचा आहे, बोलीवरून भाषेवरून समजतं. पण राजाला माहीत नव्हतं की हे सगळे अनोळखी लोक जे त्याच्याशी मैत्री करतायत ते मुळात त्याच्या बायकोने बोलावलेले लोक आहेत. सोनम रघुवंशी हत्येचा कट रचत होती आणि राजाला वाटत होतं की हा कट नाही तर सोनमचं प्रेम आहे. कारण एक एक चाल, आधी तिकीट बुक करणं, हनीमूनसाठी मेघालयला घेऊन जाणं, या सगळ्या गोष्टी सोनम आपल्या पती राजा रघुवंशीला एक सरप्राईज म्हणून सांगत होती. राजाला वाटलं होतं की ही मुलगी माझ्या प्रेमात वेडी आहे, पती पत्नी दोघेही हनीमूनसाठी जातील. बिचारा आनंदी होता तो. आणि सत्य हे होतं की हे सगळं कटाचा भाग होता. तिकीट आधीच बुक करणं आणि तिकीट स्वतःच बुक करणं, ठिकाण स्वतःच ठरवणं, ही गोष्टही सोनमच्या विरोधात जाईल, कारण ही संपूर्ण स्टोरीला एक पॅरलल पुढे घेऊन जाणार आहे. साधारणपणे घरातला जो पुरुष असतो तो पुढाकार घेतो, हनीमूनला जाण्याच्या बाबतीतही तोच पुढाकार घेतो. मुली थोड्या लाजाळू असतात, नाजूक स्वभावाच्या असतात, तुम्हाला माहिती आहे. अर्थात आजच्या काळात कोणताही लिंगभेद नाही, आपण तसं म्हणू शकत नाही, कोणी स्मार्ट मूव्ह घेऊ शकतं. पण इथे बघा ज्या प्रकारे तिने तिकीट बुक केलं, आता जेव्हा ही कथा समोर येते की असं घडलंय, तेव्हा असं समजतंय की तिकीट बुक करण्यामागचा उद्देश काय होता, हा सुद्धा एक मोठा पुरावा आहे. सोनमनेच राजाचा खून केलाय का हा प्रश्न पुन्हा विचारला गेला तर मी म्हणेन निश्चितच खून केलेला आहे. कारण जर पोलीस दावा करत असतील तर पोलिसांकडे पुरावे असणार, कारण पोलिसांना उद्या न्यायालयात आरोपपत्र दाखल करावं लागेल आणि जर पुराव्यांशिवाय आरोपपत्र दाखल केलं गेलं तर न्यायालय ते आरोपपत्र डस्टबिनमध्ये फेकून देईल आणि मग त्यामुळे पोलिसांची बदनामी होईल. तर पुरावे काय आहेत? पोलिसांनी सांगितलं की खून केल्यानंतर तेवीस तारखेला सगळे मारेकरी निघून गेले आणि सोनम रघुवंशी तिथून निघून गेली आणि पंचवीस तारखेला सोनम रघुवंशी इंदूरला पोहोचलेली होती. त्या शहरात जिथे पूर्ण शहर सोनम आणि राजा रघुवंशीला शोधत होतं, अशा ठिकाणी जाऊन सोनम एक दिवसासाठी आपल्या त्या प्रियकराला राज कुशवाला भेटून आली. आता तुम्ही विचार करा, ही गोष्ट ही थिअरी मेघालय पोलिसांनी मांडली आहे आणि मेघालय पोलिसांनी हेही सांगितलं की ती भाड्याच्या खोलीत जाऊन राहिली तर मेघालय पोलिसांना हे सिद्ध करावं लागणार नाही का की कोणती भाड्याची खोली होती जिथे सोनम रघुवंशी थांबली होती. जर मेघालय पोलीस हा दावा करत असतील तर साहजिकच एखादी भाड्याची खोली असेल अस्तित्वात, ज्याबद्दल मेघालय पोलिसांनी इंदूर पोलिसांच्या मदतीने शोध घेतला असेल, त्या खोलीची छायाचित्र असतील, त्या खोलीच्या मालकाचं स्टेटमेंट असेल, त्या खोलीच्या मालकासोबत राज कुशवाहानं भाड्याने खोली घेण्यासाठी जी डील केली होती त्या सगळ्या गोष्टी पुरावा म्हणून ठेवल्या असतील की या गोष्टी, हे सगळे पुरावे आहेत. जेव्हा मेघालय पोलीस ते मांडतील कोर्टात तेव्हा हे सगळे अकाट्य पुरावे आहेत, म्हणजे ह्यांना तुम्ही काट नाही आहेस का. याच पुराव्यांनी सोनम रघुवंशी फाशीच्या फंद्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. जर तिने स्वतःच्या नावाने ट्रेनचं तिकीट बुक केलं असेल तर हा अजून मोठा पुरावा आहे, कारण पी एन आर नंबर असतो, कोणत्या पी एन आर नंबरवर कोणत्या सीटवर कोणती व्यक्ती प्रवास करते आहे हे कळतं. रेल्वे स्टेशनमधील प्रत्येक सी सी टी व्ही कॅमेऱ्यात लोकांची छायाचित्र कैद होतात. त्यामुळे जर सोनमने स्वतःच्या नावाने ट्रेनचं तिकीट बुक केलं आहे त्याची खूप जास्त शक्यता आहे, कारण ट्रेनमध्ये टी टी तुमचं ओळखपत्र तपासतात तर तेही प्रवासाचा एक पुरावा आहे. राजा रघुवंशी मेघालयमध्ये मागे राहिला आणि मुलगी इंदूरला परत आली ट्रेनमधून, तर हाही एक पुरावा झाला. या पुराव्यामुळे ती अडकू शकते. ज्या टॅक्सी ड्रायव्हरच्या मदतीनं ती इतके दिवस पळत होती आणि लपत होती, इंदूरहून गाझीपूरपर्यंत बनारस मार्गे पोहोचली, त्या टॅक्सी ड्रायव्हरनेही काहीतरी पाहिलं असेल, ऐकलं असेल, काही निरीक्षण केलं असेल तिचं. पोलीस त्या टॅक्सी ड्रायव्हरला शोधून काढतील, त्याचे जबाब घेतील. त्याने सोनमला बोलताना ऐकलं असेल, काय ऐकलं असेल, किंवा सोनमच्या देहबोलीतून त्याला काहीतरी जाणवलं असेल, त्याची साक्ष होईल. हा सुद्धा एक मोठा पुरावा आहे. अशा प्रकारे पाहिलं तर अगणित पुरावे आहेत. आणि आणखी दोन पुराव्यांबद्दल मी तुम्हाला सांगतो. एक पुरावा हा आहे की जे मारेकरी पकडले गेले त्यात प्रियकर राज कुशवाहाही सामील आहे. आणि राजने पोलिसांच्या चौकशीत काय सांगितलंय तुम्हाला माहीतच असेल. राजने हे सांगितले की सोनम कोणत्याही परिस्थितीत राजा रघुवंशीची आपल्या पतीची हत्या करू इच्छित होती. सोनमला कुठल्याही परिस्थितीत राजा रघुवंशीची हत्या म्हणजे आपल्या पतीची हत्या करायचीच होती. सोनमने राज कुशवाहाला आपल्या प्रियकराला हेही सांगितलं होतं, जर तू पाठवलेल्या मारेकऱ्याने हत्या केली नाही ना, जर ते त्याला मारू शकले नाहीत ना, तर मी स्वतः त्याला फोटो काढण्याच्या बहाण्याने दरीजवळ घेऊन जाईल आणि त्या दरीत त्याला ढकलून देईल सेल्फी काढण्याच्या ना. म्हणजे ते सेल्फी मर्डर अशी एक थिअरी त्यांनी बनवून ठेवली होती. म्हणजे ती ठाम होती, ती निश्चित होती की, आणि तिला हे कसंही करून करायचंच होतं. कोणत्याही परिस्थितीत राजा रघुवंशी मेला पाहिजे. त्यामुळे हा एक खूप मोठा पुरावा आहे त्या राज कुशवाहाचा हे स्टेटमेंट.
जो कबूलनामा कबूलनामा म्हणू शकतो आरोपीचा, तोही सोनमला फासावर घेऊन जायला मदतीला येणार आहे. तर या व्यतिरिक्त आणखी एक पुरावा म्हणून मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो जी काल समोर आली, ती म्हणजे गाझीपूरमध्ये जेव्हा सोनम जगाच्या समोर आली त्या ढाब्यावर, तेव्हा सोनमचा भाऊ गोविंद बिचारा अनेक दिवसांपासून जो शोधत होता यांना, पळत होता इकडे तिकडे, कधी मेघालयला जात होता, कधी इंदूरला जात होता. जे शहर, जी गल्ली त्याला वाटली की माझी बहीण इथे सापडेल, माझा मेहुणा इथे सापडेल. जोपर्यंत मेहुण्याची बॉडी सापडली नव्हती राजाची, तोपर्यंत तो बिचारा मेहुणालाही शोधत होता. तर गोविंद त्याचं नाव आहे, तो आत्तापर्यंत खूप नि निष्पाप वाटतोय. आणि गोविंद आज स्वतः राजा रघुवंशीच्या घरी गेला होता, त्या स्वतःहून त्यांच्या कुटुंबियाच्या वतीनं, आपल्या कुटुंबियाच्या वतीनं माग माफी मागण्यासाठी त्या राजाच्या आईच्या गळ्यात पडून तो रडला देखील. त्याच गोविंदने सांगितलं की जेव्हा गाझीपूरमध्ये त्याची आपल्या बहिणीशी म्हणजे सोनमची एक छोटी भेट झाली, तेव्हा तो तिथे पोहोचला. गाझीपूरमध्ये सोनम सापडली आहे, बहिणीला घेऊन जायला. त्याला काय माहिती होतं की बहीण खुणात सहभागी आहे, पण युपी पोलिसांनी गोविंदला सोनमशी जास्त बोलू दिलं नाही. पण जी काही बात छोटीशी बातचीत झाली त्यात गोविंदने विचारलं की काय झालं, कसं झालं. तेव्हा तिने सांगितलं मला काही माहीत नाही, मी निष्पाप आहे, मला तर स्वतःच कोणीतरी किडनॅप केलं होतं. आधी सोनमनं गोविंदला हे सांगितलं, पण जेव्हा गोविंदने सांगितलं की सोनम राज कुशवाहा पकडला गेला आहे आणि त्याचे दोन तीन मित्रही पकडले गेले आहेत, ज्यांनी मान्य केलं आहे की त्यांनी खून केला आहे आणि ते म्हणत आहेत की तूच हे सगळं करायला लावलं आहे आणि तूही त्यात सामील आहेस, हे काय आहे? साहजिकच गोविंद हेही बोलू शकत नाही की तू खून केलायस, तो तिचा भाऊ आहे शेवटी, आपल्या बहिणीला तो थेट कसं बोलेल. तर जेव्हा तिने त्या ऐकलं तेव्हा सोनमने नजर खाली टाक घातली, नजर झुकवली, तिच्याकडे काहीच उत्तर नव्हतं. तर गोविंदने हे सगळं मार्क केलंय. सोनमसोबत त्याचं बालपणापासूनचं नातं आहे, सोनमसोबत त्याचं आयुष्य गेलेलं आहे आजवरचं, एकाच आईची मुलं आहे ती, भाऊ बहीण आहेत. तो ओळखतो की सोनम कधी नजर खाली करते, कधी कशी वागते, तिच्या चेहऱ्यावरचे भाव कसे बदलतात, तिची देहबोली, बॉडी लँग्वेज कशी आहे. आज गोविंदने ही गोष्ट सांगितली की या सगळ्या गोष्टींची नोंद घेतली पाहिजे, कारण गोविंदसुद्धा एक साक्षीदार म्हणून पोलीस वापरू शकतात. त्यामुळं सख्या भावाची साक्ष सोनम रघुवंशीला फाशीच्या त्या फंद्यापर्यंत पोहोचण्यापासून वाचवू शकत नाही. हत्या होतात, कट रचले जातात, पण एखाद्या निष्पाप माणसाला अशा प्रकारे लक्ष करून ठार मारणं आणि त्याच्या विश्वासाचीही हत्या करणं, तो अंधविश्वास ठेवून आला होता आपल्या नवपरिणीत वधूसोबत हनीमूनला, हे स्वतःच किती भयानक गोष्ट आहे. त्यामुळे जर न्यायमूर्तीने मान्य केलं या सगळ्या पुराव्यांचा जो आधार आहे तर फाशीची शिक्षा होईल.
आतापर्यंत तपासात जे काही सापडलंय त्यातल्या बऱ्याच गोष्टी या सोनम रघुवंशीच्या विरोधात जाणार आहेत. आणि हे जे काही तर्क मी मांडले तुमच्यासमोर, जे पुरावे, म्हणजे आपण तर प्रत्यक्ष तिथे नाही आहोत, पण टी व्ही चॅनलच्या बातम्यांमधून ज्या गोष्टी पुढे येतात, वेगवेगळे जे काही डॉट्स आहेत ते जुळत जुळत एक अशी आकृती निर्माण, एक आकृतीबंध निर्माण झालाय की ज्याच्या आधारे ह्या दोषी ठरणाऱ्या सोनमला फाशीची शिक्षा जरूर होऊ शकते. मित्रो, तुम्हाला काय वाटतं, काय होईल या प्रकरणात? जरूर कमेंट्स करून कळवा.